का हो आतेबाई, कुठे गेलता तुम्ही? हे एवढे मोठे भांडे घासाचे आहे ना, कोण घासन ते भांडे? नुसतं हिंडत राहता गावभर, घरोघरी, कोणाच्या घरी चालल्या कोणाच्या घरी चालल्या. म्हणता की मायाला डोळ्यानं दिसत नाही दिसत नाही, आणि तुम्हाला घर बरोबर दिसते.
घासतो ना बाई. आ, थोडीशी गेली होती हो बाई. कुठं आहेत भांडे? हा, हे आहेत, दिसते ना बाई मला.
ओ ताई ताई, माझ्या शाळेचे काही कार्यक्रम आहे तर घरच्या मोठ्या एकाले बोलवलं आहे शाळेत.
ओ बाई, माझ्याजवळ टाइम नाही आहे, मी नाही येत.
तर मी मग कोणाला नेत जाऊ? शाळेत कार्यक्रम आहे म्हणते, पालकांना बोलवते, तू कोणाला नेत जाऊ मी? कोणीच येत नाही तुम्ही.
बाई काळजी नको करू, मी येतो ना.
ह्या बोकना बुडीले मी नाही नेत माझ्या शाळेत, मला सगळेजण चिडवतील. चालली मी.
हे हाय डोळ्यानं भोकणी, मिरी समोर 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 समोरच करते, काही ना कारण आहे, घरातही वज आहेच मला. एक काम करतो आता, ह्या बुढीला मी त्या अनाथ आश्रमातच नेऊन टाकतो. वा ते बाई, ते भांडे गिंडे राहू द्या बरं, चला माझ्यासोबत, मी तुम्हाला जरा असं आणतो इकडून.
कुठे चालल्या तुम्ही दोघी जणी?
अहो नेहा, ह्या बुढीचं कोणतं काम नाही काहीच नाही, नुसतं घराली वजच आहे. तर म्या काय म्हणलं, हे इथं आपल्या घरासमोर थोडंसं दूर नाही का अनाथ आश्रम आहे, तिथे नेऊन टाकतो.
तसंही नेऊन टाक, हिचं काही काम नाही आहे घरात. मी येतो, मला माहित आहे ते कुठं आहे तर. चला चला लवकर, मला माहित आहे ते.
हा, चल चल.
चला ना, किती आरामानं चालता तुम्ही, घरी आरामानं चालते.
हो ना, थांब ना बाय, वडत घेता का बुढीले?
माय पाय दुखले हो बाई, बसू दे थोडीशी.
चला नाही, चला रपा रपा झालं आता.
दुखले का बा? बसू द्या थोडस, बसू द्या, बस थोडीशी दे काडी माझ्याजवळ.
अहो जवळच आहे ना, लय ताकद आहे या बुढीचा. चला बरं,
चल लवकर लवकर, जवळच आहे आता. आता काही बसू नको खाली.
लय आकात राहते बापा म्हाताऱ्या माणसाचा.
अरे अरे, तुम्ही रत्नाबाई आहे ना?
कोण होय बाई तू?
तुम्ही मला ओळखलं नाही का?
काय माहित बाई कोण होय हे बाई, तर मला माहित नाही.
मग ते तुम्हाला वळखू राहिला ना?
कोण होस बाई तू?
तुम्ही मला ओळखलं नाही का? मी स्वीटी डॉक्टर. तुम्ही माझ्या हॉस्पिटलमध्ये तुमच्या नातींना घेऊन आल्या होत्या ना? मी तुमचं ऑपरेशन माझ्याच तर हॉस्पिटलमध्ये झालं. तुम्ही तुमचा डोळा तुमच्या नातींना दिला होता. कुठे आहे तुमची नातीन?
हा हा, स्वीटी डॉक्टर आहे काय तुम्ही बाई? हेच तर होय मै नात.
काय आजीचा डोळा मला दिला होता?
हो ना, मीच तर आहे ते स्वीटी डॉक्टर. ओळखलं का मला? आता कुठं चालले तुम्ही?
काय माझ्या आजीने मला डोळा दिला आणि आम्ही तर हिला आश्रमात घेऊन चाललो होतो.
आश्रमात घेऊन चालल्या होत्या काय? ज्या आजीनं तुम्हाला जग दाखवलं त्या आजीला तुम्ही आश्रम दाखवता?
हाय, मला माहित नाही.
ओ आजी, आता तुला आश्रम नाही, आता आम्ही तुला घरीच ठेवणार.
घरीच नेतो आता, चला आता घरी चला.
तुला आमच्या कधीच दूर करणार नाही.
ए पकड.